jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नगरकरांची लाडकी लेक बहीण म्हणून विधानसभा निवडणुकीत मला मतांनी ओवाळणी द्या असे आवाहन पारनेर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार राणी लंके यांनी केले. अहिल्यानगर तालुक्यातील प्रचार दौऱ्यादरम्यान त्या बोलत होत्या. राणी लंके यांचे आरणगाव हे माहेर आहे. गुरुवारी निमगाव वाघा येथून सकाळी प्रचार फेरीस शुभारंभ झाला. त्यानंतर नेपती, निंबळक, नवनागापूर, वडगाव गुप्ता, शिंगवे नाईक, इस्लामपूर, देहरे, नांदगाव या गावांना भेटी देत नागरिकांशी संवाद साधला. दोन्ही उमेदवारांच्या प्रचारसभेत आलेल्या नेत्यांनी राज्याच्या व देशाच्या कारभारावर बोलणे अपेक्षित आहे. मात्र त्या नेत्यांनी माझ्या विरोधात टीका केली. याच ठिकाणी माझा विजय निश्चित झाला आहे असा विश्वास श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार राहुल जगताप यांनी व्यक्त केला आहे. कोळगाव येथे राहुल जगताप यांची प्रचारसभा झाली, यावेळी ते बोलत होते. दिवंगत बबनराव ढाकणे यांनी अनेक पाझर तलाव करून शेवगाव पाथर्डीच्या पाणी प्रश्नांवर तोडगा काढला. पाथर्डीतील विजेच्या समस्येसाठी त्यांनी विधिमंडळात उडी घेतली होती. हा इतिहास आहे. ढाकणे परिवाराला प्रश्न सोडवण्यासाठी सत्ता हवी आहे. गत दहा वर्षात लोकप्रतिनिधींना एकही तलाव उभारता आला नाही. भगवानगड पाणी योजना मुदत संपूनही सुरू करता आली नाही असा आरोप माजी जिल्हा परिषद सदस्या प्रभावती ढाकणे यांनी राजळे यांच्यावर केला आहे. भाजप व महायुती सरकारने सातत्याने छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान केला असून त्यांचे नावे घेण्याची पात्रता यांची नाही. महाराष्ट्रात तोडून फोडून आणलेले सरकार हे जनतेला मान्य नाही. महाराष्ट्रातील युवक बेरोजगार करून अनेक उद्योग या सरकारने गुजरातला पळवले असून देशात व राज्यात महागाईचा दहशतवाद वाढला असल्याची टीका काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी केलाय. खोट्या बोलणाऱ्या महायुती सरकारला हद्दपार करा असे आवाहनही त्यांनी जनतेला केले आहे. शिर्डी येथे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभावती घोगरे यांच्यासह जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी आयोजित प्रचारसभेत त्या बोलत होत्या. कोपरगाव तालुक्याच्या पश्चिम भागातील अत्यंत जिव्हाळ्याचा मंजूर बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून आमदार आशुतोष काळे यांनी एक्केचाळीस पूर्णांक एक्कावन्न कोटी निधी आणला. निवडणुका आटोपताच या बंधाऱ्याच्या दुरुस्ती कामाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी आमदार काळेंनी आणलेल्या निधीची परतफेड ही वीस तारखेला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना भरभरून मतदानातून करून द्या असे आवाहन महांदा दूध संघाचे माजी उपाध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी केले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बालाजी देडगाव येथील मुरकुटे गटाचे कट्टर समर्थक महादेव कदम तसेच तेलकुडगाव येथील अंबादास शेंडगे, नवनाथ शेंडगे, शिवाजी शेंडगे, अजिनाथ शेंडगे, विठ्ठल शेंडगे, दत्तू शेंडगे, सोमनाथ शेंडगे व लहू दळे यांनी आमदार शंकरराव गडाख यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. गेल्या आठ दिवसांपासून लंघे व मुरकुटे यांच्या अनेक समर्थकांनी शंकरराव गडाख या गटात प्रवेश केला आहे. निवडणुकीत मतदान घडवून आणण्याची जबाबदारी बूथनिहाय कार्यकर्त्यांची आहे. ह्या काळात काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी जोडलेले एक एक मत चंद्रशेखर घुले यांना विजयाकडे घेऊन जाणार आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी अधिक दक्षतेने गावातील सर्व मतदारांपर्यंत पोहोचावे असे आवाहन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा राजश्री घुले यांनी केले आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना आजारपणात दगा देऊन काही गद्दारांनी फसवले, त्यांना आता धडा शिकवण्याची वेळ आली आहे. श्रीरामपूर मतदारसंघात देखील प्रत्येक शिवसैनिक हा महाविकास आघाडीचा धर्म पाळून उमेदवार हेमंत ओगले यांच्या विजयासाठी खरा शिवसैनिक कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन शिवसेना जिल्हा प्रमुख रावसाहेब खवरे यांनी केले आहे. शिवसेना शहर प्रमुख संजय छल्लारे यांच्या निवासस्थानी शिवसेना गटाच्या वतीने बूथ प्रमुखांचा मेळावा पार पडला. त्या प्रसंगी श्री खेवरे हे बोलत होते. राज्याला प्रगतीच्या शिखरावर घेऊन जाण्याची धमक ही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे असून त्यांचा हात हा आमदार आशुतोष काळे यांच्या पाठीवर आहे. त्यामुळे ते आमदार तर होणारच आहेत, परंतु ते मंत्री देखील झालेच पाहिजे. त्यासाठी आमदार आशुतोष काळे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्टार प्रसारक अभिनेते भाऊ कदम यांनी केले. सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, वंचित, गरीब वर्गाला काय अडचणी येतात, प्रपंच करताना किती यातना सहन कराव्या लागत आहेत याचे कोणतेही देणे घेणे प्रस्थापित पुढाऱ्यांना नाही. या समोरच्या दोन्ही उमेदवारांनी राहुरीसह नगर पाथर्डी मतदारसंघातील लोकांची वाट लावली आणि संस्थेचीही वाट लावली. आलटून पालटून सत्ता भोगून कारखाना मोडीत काढण्याचे काम या दोन्ही पुढाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी केल्याचा आरोप महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे उमेदवार रावसाहेब म्हसे यांनी केले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.